वाक्य नीट आहे का चहूबाजूने खेरला या मराठ्यांचा वाघ रे मराठ्याच्या पोहराता झोपून कोजागरे चहूबाजूने लाया मराठ्यांचा वाघ रे मराठ्यांच्या पोहरा ता झोपून रे माझ्या दादांना होता नो दोन दिवसासाठी तुम्ही जर गावाला गेले तुमच्या जर लेकराचा फोन आला पप्पा कधी येणार आहे तर काळजाचं पाणी होत माझं पुढचं वाक्य ऐका सोडलं या घरदार सोडलया घरदार दुरावली रे ले लेकर नाही जीवाला राम नाही ही लाड्यात ठेवणारी माणसं आहेत दोन दिवस जर लड्यामध्ये गेलं तर माणसाला पळा वाटत दादाची कमाल आहे मराठ्यांच्या हितासाठी आहे त्यांचा त्याग रे मराठ्यांच्या एक वाक्य गांधीर्याने घ्या दादा ऐका छत्रपती शिवरायानंतर असा माणूस होणे नाही म्हणून माझं दुसरं कडवं ऐका असा नेता पुन्हा नाही असा नेता पुन्हा नाही देवा आहे आपुल्यासाठी असा नेता पुन्हा नाही आपल्या एक एकजूट उभे राहून आपण त्यांच्या उठगडा मर्द मराठा कामाला तुला गरे उठ गडा मर्द मराठा कामाला तुला गरे मराठ्याच्या पोरात आजोपुन शेवटचं कडव आता या कडव्याची गरज नव्हती पण ही कडवं घेण्याची गरज आज आपल्याला आणलेली आहे हा माझा तो माझा म्हणतो म्हणत सारेच वैरी झाले म्हणून माझं शेवटचं कडवं आहे का ही माझा ही माझा आपण सर्वांना सांभाळत आलो पण सारे आता वैरी झालेले येत आहे का आही माझा ही माझा आता सारे कळले का ते ऐका हा ही माझा ही माझा आता सारे कळले का ते बघून आपली एकी आता मनोमनी जळले का ते ऐक होऊ द्या हो हजार गोळा आपला एकच वाघ रे होऊ द्या रे हजार गोळा आपला एकच वाग रे मराठाचा पोरा ता झोपून को रे मराठा चा झोपून कोजागरे इथून गेल्यानंतर आलोय पण एक हजार आणायचे ते लक्षात ठेवा ठेवामध्ये जालन्याचा यलगार शांतती रॅली महाराष्ट्रामध्ये साऱ्यात मोठी झाली पाहिजे एवढं गोष्ट लक्षात असू द्या जाता जाता एकच सांगतो लढा सुरू झाल्यापासून आमचं जे काम सुरू आहे कोणी कुठेही बोलू आम्ही हजर आहेत आमची गाडी आमचं पेट्रोल तसं या लढ्यासाठी तुमच्या गावात पन्नास माणसं जरी गोळा झाले तर कोणत्याही गावात आम्हाला फोन करा आम्ही येऊ आणि गाव गाव जागे करू धन्यवाद जय शिवास धन्यवाद